शुभ रात्री यूट्यूब फॅमिली. बघा, पाऊस खूप पडतोय. मला सुद्धा पाऊस खूप आवडतो, पण मला एका कारणामुळे पाऊस नाही आवडत, कारण का त्या मुक्या जीवांचे हाल होतात म्हणून मला पाऊस नाही आवडत. बिचारे पिल्लांचं काय झालं असेल छोट्या छोट्या, काय समजत नाही. अरे देव बाप्पा, वाटलं पण नव्हतं एवढा पाऊस येईल म्हणून. हाय, मराठीमध्ये बोला प्लीज. शुभरात्री यूट्यूब फॅमिली. जोपर्यंत मी जेवायला बाहेर घालत नाही कोणाला, तोपर्यंत माझ्या जीवात जीव नसतो. मला आता जेवायला घालायला जायचं आहे बाहेर. नमस्कार. बघा, मोठा पाऊस पडतोय. Bye bye, Tata. किरण रागवला होता काय समजलं नाही मला. काहीतरी बोललं असेल कोण म्हणून तो रागवला. काही लोक फालतूमध्ये फक्त ह्याच्यावरती येतात, लाईव्हवरती येतात. शुभरात्री, बाय बाय, टाटा. आला वाटतं. नारळ पण नाही पडत आहे एवढ्या पावसामध्ये. पाऊस पडला की नारळ पण पडतात वरतून. आमच्या इकडे नारळीचं झाड आहे इथे. छत्र्या निघाल्या लोकांच्या बाहेर. बिचाऱ्या पिल्लाचं काय झालं असेल. अरे, जरा वेळ थांबला असतास, नंतर आला असतास. मी जेवायला टाकून आली असती बाहेर सर्वांना की मला जरा बरं वाटलं असतं. पोरं माझी कामावर घरात यायची अजून. बोल, तो बाहेरच आहे. धुडूम धडूम धुडूम धडूम धुडूम धुडूम चाललंय त्याचं, धुडूम धुडूम चाललंय. पाऊ आला मोठा, पाऊ आला. बोल. मला पण भिजायला जायचं आहे, पण मी कलर लावला आहे केसाला म्हणून मी नाही जात आहे बाहेर भिजायला. जानू आमची आज येणार होती विरारला, तेवढ्यात पाऊस पडला.
लाईट गेला बाहेरचा. मला जेवायला टाकायला जायचं आहे अजून बाहेरशी. कशी जाऊ मी? हे स्वीटी, स्वीटी मम्मी नाही खात. मिठू, पाऊस आला. आले माझी बाई ती मम्म खाते. खा खा ग माझी बाई ती, खा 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 ग खा ग खा ग खा ग खा खा मम्म खाते. गुडुम गुडुम मामा आला, दुडुम दुडुम मामा आला, गडगडे मामा आला, गडगडे मामा आला. मिठू, पाऊ आला मोठा. ए पाऊ, जा लवकर. स्वीटी खाते मम्मम. मिठू, कशाला ओरडतोस तू? कशाला ओरडतो? बुबूला मम्मम टाकून आली हा. बाहेर जाऊन येते मम्मम टाकून बुबूला. झालं बाबू, उभं झालं. माझी स्वीटी घाबरते गुडधड मामाला, गडगड्या मामाला घाबरते स्वीटी. स्वीटी तर जेवली. अजून बाहेर डॉगीना जेवायला टाकायला जायचं आहे. कशी जाऊ आता? शुभ रात्री यूट्यूब फॅमिली. पाऊस खूप पडतो. Bye bye, Tata.